Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 12 सप्टेंबर 2021 रोजी अखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघमार्फत पुणे शहरातील उप्पर सुप्पर बिबवेवाडी परिसरातील सक्रिय कार्यकर्ता यांच्या नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. सदर नियुक्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री विभीषण दादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तथा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय श्री यासीन भाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष माननीय श्री आसिफ भाई खान यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकारी यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. सदर वेळेस संघटनेचे युवा प्रदेश उपाध्यक्ष श्री वसीमभाई शेख, पुणे शहर महिला अध्यक्ष सौ आयशाताई शेख, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री रणजित दुपारगुडे उपस्थित होते. तसेच गणेश चतुर्थीचे औचित्य साधून परिसरातील लहान मुलांना संघटनेच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आले. नियुक्ती पुणे जिल्हा महिला अध्यक्ष रेश्मा शेख, जिल्हाध्यक्ष रणजित दुपारगुडे, उपाध्यक्ष राजू कांबळे, कार्याध्यक्ष स्नेहल दुपारगुडे, सचिव लक्ष्मी कांबळे, सहसचिव ऐश्वर्या दुपारगुडे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.